नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता स्टेपनीच्या घरातील सगळं सामान आता पाना गँग शिफ्ट करत असते. चंदनने आता स्टेपनीच्या घरातील फॅन आणि स्टूल घेऊन दुसऱ्या घरामध्ये तो शिफ्ट करण्यासाठी चंदन घेऊ लागतो. तेवढ्यात आता दिव्या तिथे चंदनला म्हणते की अरे चंदन, काय करतोयस तू हे? चंदन म्हणतो की अगं स्टेपनीच्या घरातील सामान दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करतोय. टाळ्या वाजवत आता दिव्या म्हणते की वा वा, अगोदर तर फक्त शिवाची फुशारकी मारत होता आणि शिवाचं ऐकायचं, आता तर पाना गँगचं सुद्धा कामं करायला लागलाय तू. चंदन म्हणतो दिव्या तू असं काय बोलतेस, तो आपला चांगला मित्र आहे. दिव्या म्हणते की हे बघ, मित्र असेल तो तुझ्या शिवाचा आणि पाना गँगचा, माझा मित्र नाही आहे तो. चंदन म्हणतो की बरं जाऊ दे दिव्या, एक मित्र म्हणून नाही, माणूस या नात्याने तर मला हे सगळं करायला पाहिजे. आणि त्याची रूम आता बदलली ना, त्याच्या रूमवरती त्याचं घर पाडलं ग, असं काय करतेस? दिव्या म्हणते की त्याच्याच कर्माने ते गेलं, त्याने त्या जागेवरती घुसखोरी केली होती चंदन. त्यानंतर आता चंदन म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, बरं ते जाऊ दे. दिव्या आशू खरंच भिकेबद्दल बोलला होता का गं? तेव्हा आता दिव्या म्हणते की चंदन तू पुन्हा माझ्यावरती संशय घेतोस का? अरे चंदन, तुझ्यामध्ये काहीच बदल होणार नाही, तू आहे ना तसाच राहणार आहेस. दिव्या म्हणते की स्वतः खोटं बोलतो, मला फसवतोस आणि आता मी खोटं बोलते म्हणून माझ्यावरच आरोप करतोस चंदन तू. आणि हे बोलत असतानाच आता दिव्याच्या मोबाईलवर कीर्तीचा फोन येतो. पटकन आता तिचा मोबाईल बघत आता कीर्ती हे नाव आता चंदन बघतो. तेवढ्यात आता मोबाईल झाकून धरत दिव्या म्हणते की जा चंदन, मला तुझ्यासोबत बोलायला वेळच नाही, मला खूप कामं आहेत. असे म्हणत आता कीर्ती पटकन आता बाजूला निघून जाते. पण चंदनने आता कीर्तीचं नाव त्या मोबाईलमध्ये बघितलेलं असतं. तेव्हा चंदन विचार करतो की दिव्याला कीर्तीचा फोन आणि दिव्याला हे सगळं कीर्ती तर करायला सांगत नसेल ना, असा पक्का विचार आता चंदनच्या मनात आलेला असतो. इकडे आता सगळ्या पाना गँगनी स्टेपनीचं सगळं सामान दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलेलं असतं. तेव्हा स्टेपनीची आई आता शिवाचे आभार मानते. तेव्हा आता शिवा म्हणते की तू माझीसुद्धा आम्ही आहे, तू फक्त मला आशीर्वाद दे, बाकी काही करू नकोस तू, असे म्हणत शिवा आता स्टेपनीच्या आईच्या पाया पडते. सदा सुहागन रहो असा आता स्टेपनीची आई शिवाला आशीर्वाद देते. त्यानंतर आता शिवा म्हणते की अम्मी तू काही काळजी करू नकोस आणि स्टेपनी तू अम्मीची काळजी घे बरं का, काही जरी लागलं तरी मला सांग. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो हो. इकडे आता पटकन आता दिव्या ही कीर्तीकडे येते आणि कीर्तीची भेट घेते. दिव्या म्हणते की कीर्ती अगं कधीही फोन कशाला करतेस तू, माणसं असतात आजूबाजूला, मला तुझा फोन मगाशी नाही घेता ये आला, चंदन होता माझ्या शेजारी. तेव्हा आता कीर्ती म्हणते त्याला तर डाऊट नाही आला ना. तेव्हा आता दिव्या म्हणते की नेली मी वेळ मारून, पण पुन्हा आता सावधगिरी बाळग.
कीर्ती आता खुश होतच म्हणते की दिव्या, पण आज तू खूप मस्त काम केलं बरं का, आणि तू आज खऱ्या अर्थाने खिडकीतून वनवा पेटवलास. शिवा आली होती आमच्या घरी, पण उंबरठा ओलांडता नाही आला तिला, आणि आता तो उंबरठा कधीच ओलांडू शकणार नाही ती, याची मी पुरेपूर काळजी घेईल, असे आता कीर्ती दिव्याला सांगते. दिव्या म्हणते की कीर्ती, पण एक गोष्ट लक्षात ठेव, वादळ हे फक्त शांत आहे असे शिवा दाखवत असते, पण आतल्या आत तिच्यामध्ये वादळ घोंगावत असतं, एवढं लक्षात ठेवतो कीर्ती. आणि शिवा काय करेल ना ते कधीच का कुणीही सांगू शकत नाही, एवढं लक्षात ठेव कीर्ती. दिव्या म्हणते की आपल्याला शिवाला रोखून धरावं लागणार आहे आणि त्यासाठी आपल्यालाच हे सगळं करावं लागणार आहे. कीर्ती म्हण म्हणते की थांबवशील ना तू? अगं तू सगळं काही व्यवस्थित करेल, मला याची पुरेपूर खात्री आहे आणि विश्वासही आहे. तेव्हा आता दिव्या म्हणते की मॅडम कसं आहे ना, फक्त विश्वास देऊन चालत नाही हो, पण पैशांचं काय? तर तेवढ्यात आता कारच्या पाठीमागून चंदन तिथे येऊन आता कीर्ती आणि दिव्याला बोलताना बघतो आणि आता कान तिकडे करून चंदन हा त्या कारच्या पाठीमागून त्यांच्या दोघींचे बोलणे ऐकू लागतो. तेव्हा आता कीर्ती म्हणते की तू अगोदर माझं काम तर कर, तुला पैसे वगैरे सगळं काही मिळतील. पटकन आता कीर्ती ही दिव्यासमोरून निघून जाते. तर चंदनने आता कीर्ती आणि दिव्याला रंगेहात पकडलेलं असतं आणि आता दिव्या ही खुश होऊन विचार करू लागते आणि कीर्तीकडे बघू लागते. इकडे आता रॉकी हा त्याची एक्झाम देण्यासाठी सगळी तयारी करून बॅगा भरवतो. सगळं काही व्यवस्थित घेतलं का अशी पाना गँग आणि शिवा आता रॉकीला सांगतात. रॉकी म्हणतो हो, मी सगळं काही व्यवस्थित आता घेतलंय. तेवढ्यात आता शिवा ही तिच्याकडचे पैसे रॉकीला देऊ लागते आणि म्हणते की हे ठेव, तुला लागतील रॉकी. रॉकी म्हणतो की नकोय, अगं मी म्युझिकचं काम केलं ना त्यातून मला मिळालेत पैसे. शिवा म्हणते की अरे असू दे रे, लागतील तुला. आणि पटकन शिवा रॉकीच्या खिशात ते पैसे घालते. तेव्हा रॉकी आता शिवाचे आभार मानतो. तर शिवा म्हणते की रॉकी अरे असं काही आभार मानायचे असतात का? रॉकी म्हणतो की तसं नाही, पण शिवा तू आमच्यासाठी आणि या वस्तीसाठी खूप काही करतेस. रॉकी म्हणतो की आज मी जी काही परीक्षा देतोय ना तो ती परीक्षा फक्त शिवा तुझ्यामुळेच. तर शिवा म्हणते की तू काय मला परका आहे का? अरे माझ्या भावासारखा आहे तू, माझा भाऊच आहे. शिवा आता रॉकीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की बरं जा आता आणि चांगला अभ्यास कर, ऑल the best. हसतच पाना गँग म्हणते की अरे रॉकी, दिल्लीला जाऊन तू फक्त अभ्यासच कर बार का, नाही तर तिकडे पुन्हा. तर सगळेजण हसू लागतात आणि चंदन सुद्धा आता तिथे आलेला असतो. आणि तेवढ्यात आता संपदा सुद्धा तिथे आलेली असते. तर पाना गँगचं लक्ष संपदाकडे जाते. पाना गँग म्हणते की संपदा तू कशाला आलीस? संपदा म्हणते की मी फक्त त्याला बाय बाय करायला आले होते. हसतच पाना गँग आता सगळेजण रॉकीला हात मिळून बाय बाय करतात. आणि तेवढ्यात आता चंदन हा रॉकीला हाक मारतो. तर समोर येत रॉकी आता चंदनचे हात मिळून आभार व्यक्त करतो. त्यानंतर आता पुन्हा आता रॉकी हा शिवासमोर येतो. तेव्हा आता शिवा म्हणते की रॉकी बरं राहण्याचं काय आणि जेवणाचं काय? रॉकी म्हणतो की अगं पाठीमागे मी जिथे थांबलो होतो ना तिथेच राहणार आहे, तू एवढी काळजी करू नकोस. शिवा म्हणते ठीक आहे, मी तुला महिन्याला पैसे पाठवत राहील. तेव्हा आता रॉकी म्हणतो की असं काय गं शिवा? शिवा म्हणते की हे बघ लिहून ठेव सगळा हिशोब, मी पुन्हा घेणार आहे बरं का. तेव्हा पाना गँग आता हसू लागते. तेव्हा आता रॉकीकडे बघत शिवा म्हणते की तुला खूप मोठं व्हायचंय आणि एक्झाम देऊन पास व्हायचंय. त्यानंतर आता सगळेजण रॉकीला मिठी मारतात. तर आता शिवासुद्धा बाहेर जाते आणि पाना गँग रॉकीच्या बॅग घेऊन बाहेर जातात. तेवढ्यात आता संपदा ही रॉकीकडे बघते तर रॉकी संपदाकडे. पटकन संपदा तिचा हात पुढे करत रॉकीला बाय बाय करते. तर आता पुन्हा रॉकी देखील आता संपदाच्या हातात हात देतो आणि त्यानंतर आता निघतो मी असे म्हणत रॉकी पुढे जाऊ लागतो. पण रॉकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि पुन्हा रॉकी आता पाठीमागे संपदाकडे बघतो. संपदाचे डोळेसुद्धा आता ओलेचिंब झालेले असतात आणि दोघेही पटकन आता एकमेकांकडे बघू लागतात आणि संपदा रॉकीचा हात धरून पटकन रॉकीला मिठी मारते. रॉकीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात. तेवढ्यात पाना गँग म्हणते की रॉकी अरे चल ट्रेन मिस होईल आणि भानावर येत संपदाकडे बघत रॉकी आता बाहेर जातो. इकडे आता आशू त्याच्या बेडरूममध्ये येऊन विचार करत असतो. तेवढ्यात नेहा तिथे येत म्हणते की आशू काय झालंय, कसला विचार करतोयस? बोट करत आता आशू म्हणतो की मी चुकलो, शिवाला ओळखण्यात चुकलो. नेहा म्हणते की आशू पुन्हा एकदा तू विचार कर ना, अरे तुझा काहीतरी गम गैरसमज होत असेल. आशू म्हणतो की तुला खरंच असं वाटतंय का नेहा, मी त्या शिवाला भीक देईल म्हणून? अगं कित्येक वेळा मी तिच्या पाठीशी उभा राहिलोय मित्र म्हणून आणि तिला सपोर्टही केलाय मी. मी आता खास तरीही स्वतः तिकडे गेलो होतो आणि आज सुद्धा भाऊंनी तिचीच बाजू घेतली. नेहमी भाऊ तिचीच बाजू घेतात आणि मला बोलली माझी काहीही चूक नसताना. नेहा नेहा आता आशूला शांत होण्यासाठी सांगते. आशू म्हणतो की माझी तर आता खात्रीच झाली, शिवा माझ्यासाठी कधीच योग्य नव्हती आणि आता मला तिचं तोंडही बघायचं नाही. तू एक काम कर बरं नेहा, आत्ताच्या आत्ता तू सगळ्यांना बोलाव. नेहा म्हणते की कशासाठी? आशू म्हणतो की मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय. इकडे आता शिवा आणि चंदन दोघेही गॅरेजवर काम करत असतात. तेवढ्यात आता शिवा म्हणते की जरा ती ऑइलची बॉटल दे बरं चंदन. चंदन आता विचारात असतो, शिवाच्या बोलण्याकडे चंदनचे लक्ष नसते. तेवढ्यात आता शिवा चंदनकडे बघत म्हणते की कसल्या विचारात आहे? तेव्हा आता चंदन म्हणतो काही नाही आणि चंदन डोक्याला हात लावतो. चंदन म्हणतो की मला काहीतरी बोलायचं होतं. शिवा म्हणते काही सिरियस आहे का रे? चंदन म्हणतो तसं सिरियसच आहे. चंदन म्हणतो की सध्या शिवा जे काही चाललंय आणि जे काही होतंय ना त्यामध्ये कीर्तीचा हात आहे असं मला वाटतंय. शिवा म्हणते की अरे पण तो पक्याचा फोटो बघून आशू चिडला होता. चंदन म्हणतो की तो वस्तीतला फोटो होता शिवा, पण तो फोटो मग कीर्तीकडे कसा पोहोचला? चंदन म्हणतो की ऑफकोर्स आपल्याच वस्तीतून तो कीर्तीकडे पोहोचला. शिवा म्हणते की म्हणजे तुला असं म्हणायचं का आपल्याच वस्तीतून कुणीतरी तो कीर्तीला दिला? तेव्हा आता चंदन म्हणतो की दिव्याबद्दल तुला काय वाटतंय? शिवा म्हणते की अरे दिव्याबद्दल तू असं का बोलतोय चंदन?
शिवा म्हणते की तुला असं कसं वाटू शकतो, अरे ती तुझी बायको आहे चंदन. शिवा म्हणते तू असं कसं वागू शकतोस, अरे तिच्यावरती थोडा तरी विश्वास ठेव. चंदन म्हणतो विश्वास ठेवायला ती शिवा नाहीये. चंदन म्हणतो की पैशासाठी दिव्याचा ॲटिट्यूड कसा आहे तुला चांगलंच माहिती आहे शिवा, आणि हे सगळं दिव्या पैशासाठी करत नसेल ना याचीच मला भीती वाटते. शिवा म्हणते की अरे ती माझी बहीण आहे, ती वाटेल तेवढा खर्च करू दे, पण पैशासाठी ती असं कधीच नाही करणार. चंदन म्हणतो की तुम्ही दोघी वेगळे आहे शिवा, एवढं लक्षात ठेव. शिवा म्हणते की कोणी आपल्या बहिणीसोबत असं कसं वागेल याचा विचार कर ना तू चंदन. चंदन म्हणतो की शिवा दिव्याना ही पैशासाठी काहीही करू शकते बरं का. तेवढ्यात शिवा म्हणते की अरे पप्पा गेल्यानंतर आम्ही कोणकोणत्या परिस्थितीला तोंड देऊन वर आलो ना, हे दिव्याला देखील चांगलं माहिती आहे चंदन. म्हणते की हे बघ चंदन, दिव्याबद्दल आता मी अजून काहीही ऐकून घेणार नाही आणि आत्ताच्या आत्ता हा विषय बंद कर. असे म्हणत शिवा तेथून निघून जाते. तेव्हा चंदन विचार करत म्हणतो की हे बघ दिव्या ही करते की नाही करते हे मी पुराव्यासकट तुला तुझ्यासमोर आणून दाखवील शिवा, पण काही जरी झालं तरी मी तुझा संसार मोडून देणार नाही, असा आता चंदनने विचार केलेला असतो. इकडे आता कीर्ती ही सीताईकडे येत म्हणते की आई आशूला तुम्हा सगळ्यांसोबत काहीतरी बोलायचं बरं का. पटकन कीर्ती आता भाऊंना, लक्ष्मणला आणि उर्मिला सगळ्यांना बोलावते. आशूसुद्धा आता तिथे आलेला असतो. भाऊ लक्ष्मण सगळेजण तिथे येताच आता आशू म्हणतो की मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. आता हा विषय फक्त माझ्यापुरताच नाही तर तुम्हा सगळ्यांच्या साठीचा आहे आणि आपल्या देशाई कुटुंबाबरोबरचा सुद्धा आहे. तेवढ्यात आता भाऊला पुन्हा आशा वाटून भाऊ म्हणतात की आशू तू या विषयाबद्दल पुन्हा पुनर्विचार केलाय का? सगळेजण खुश झालेले असतात. तेवढ्यात आता आशू म्हणतो की मी या विषयावरती खूप विचार केला, चर्चाही केली आणि आता माझे सगळे जे कन्फ्युजन होते ना ते सुद्धा आता बाजूला झालेत आणि मी ते हा सगळा विचार करून एका विचारापर्यंत निर्णयापर्यंत पोहोचलोय आणि तोच निर्णय आज मी तुम्हाला देणार आहे. सीताई म्हणते की आशू असं का बोलतोय, आता तर आपण देवळात पत्रिका सुद्धा ठेवून आलोय. सीताई म्हणते मुख्य म्हणजे सगळ्यांना आमंत्रणही गेली आणि नेहाचं काय आशू? तेव्हा भाऊ म्हणतात की सीताई अगं त्याला बोलू दे ना, तू मध्ये मध्ये का बोलतेस, बोल आशू तुला काय निर्णय आहे तुझा? तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघा माझ्या मनात खूप कन्फ्युजन होतं, त्याचा मी खूप विचार केला आणि एका निर्णयापर्यंत पोहोचलो आणि सगळे आता माझ्या मनातले कन्फ्युजन गैरसमज दूर झालेत आणि तोच निर्णय आज मी तुम्हाला सांगतोय. ऐकून संपदा आणि उर्मिला खुश होऊन एकमेकींकडे बघू लागतात आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की म्हणजे आशू तू नेहाशी लग्न, तर आशू म्हणतो की करायचं ठरवलंय आणि तेही आनंदाने. तेव्हा ते ऐकून कीर्ती आणि सीताई खूप खुश झालेले असतात. तेव्हा आता आशू म्हणतो की माझं आता कन्फ्युजन दूर झालंय, शिवाबद्दल आता मला कोणत्याही भावना नाहीत आणि कसल्याही फिलिंग्ज नाहीत, मला आता शिवाबद्दल काहीही वाटत नाही आणि म्हणून मी आनंदाने नेहाशी लग्न करायला तयार असल्याचे आता आशू सगळ्यांना सांगताच आता नेहाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता ते ऐकून नेहाच्या आईला खूप आनंद झालेला असतो. नेहाची आई म्हणते की आशू तू आज हा निर्णय दिला ना त्यामुळे माझ्या मनातली जी भीती होती, काळजी होती ती सगळी दूर झाली आणि आता मला विश्वास वाटायला लागला की माझी नेहा तु तुमच्या या घरात खूप तुझ्यासोबत आनंदाने आणि सुखाने राहील. आणि विचार करून भाऊ म्हणतात की आशू, मला काय वाटतंय माहिती आहे का, तू एकदा या विषयावरती पुन्हा एकदा विचार कर. आशू म्हणतो की नाही करायचा आता मला विचार भाऊ, तुम्हीच आता या गोष्टीवरती पुन्हा विचार करा. असा शिवाचा अट्टहास तुम्ही आता धरून बसायला नको आणि का तोच अट्टहास पुन्हा पुन्हा धरून बसताय. आशू म्हणतो की शिवानी या घरी तिच्या स्वार्थासाठी खूप काही गोष्टी केल्यात आणि तिचा मोठेपणा दाखवण्यासाठी सुद्धा, तेव्हा आता नेहा का या घरची सून होऊ शकत नाही, सांगा ना भाऊ तुम्ही, द्या मला आता उत्तर, असे आता आशू भाऊला बोलतो. आशू म्हणतो की तिने त्या गुंडांसोबत फाईट केली तेव्हाही तिने ती पैसे देऊनच फाईट केली. तुम्ही खरं काय आहे ना भाऊ तेच बघत नाहीये, कारण शिवानी तुम्हाला भुरळ पाडली, त्याच्या पलीकडे जाऊन खरं काय आहे ना ते बघा आणि शोधा, असे आता आशू हा भाऊंना सांगतो. मुलगा म्हणून मी तुमच्याकडे एवढी आपल्या घरासाठी रिक्वेस्ट करू शकतो भाऊ, आणि आपल्या घराचा आपल्या सगळ्या माणसांचा तुम्ही एकदा विचार करा. आशू म्हणतो की एक मिनटं थांबा आणि मी आलोच, असे म्हणत पटकन आतमध्ये जाऊन आशू आता पेढ्याचा बॉक्स बाहेर घेऊन येतो आणि पटकन आनंदाने सीताईला पेढा भरवत म्हणतो की आई, आता घरामध्ये आनंदाचं आणि लग्नाचं वातावरण आहे तेव्हा सगळेजण खुश व्हा बरं. तर आता सीताईला खूप आनंद झालेला असतो. आशू म्हणतो की हे बघ आई, माझ्या मनामध्ये काहीतरी कन्फ्युजन होतं म्हणून तू जे सांगत होती ना ते मी ऐकत नव्हतो, पण तूच खरी होती आणि मी आत्ता मला समजलंय आणि मी ते ऐकलंय सुद्धा. सीताईला तर आता आणखीनच आनंद झालेला असतो. प्रेमाने सीताई आता कीर्तीकडे बघते तर कीर्तीसुद्धा खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की आई, तू आता टेन्शन घेऊ नको, हे लग्न आता तुझ्या आन समोर आनंदाने होणार आहे. आणि सगळ्यांना आता आशू पेढी देऊ लागतो. तेव्हा आता नेहा विचार करते की आता काय करू, आशूने तर लग्नाला आनंदाने होकार दिलाय आणि आता आशू काही ऐकणार नाही वाटतं. शिवाच्या प्रत्येक प्रयत्नामागे आता आशूला काहीतरी हेतूच असणार दिसणार हे आता नेहाने लक्षात येऊन ओळखलेलं असतं. आणि मग शिवाने केलेले प्रयत्न किती जरी प्रामाणिक असले तरी आशूला आता गैरसमज होऊन तो शिवाचा काहीतरी त्यामागचा हेतूच असणार असे वाटणार हे आता बरोबर नेहाने ओळखलेलं असतं. आणि ताबडतोब आता नेहा ही शिवाकडे येते आणि शिवाला सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता नेहा म्हणते की शिवा कसला विचार करते, अगं तो पक्याचा फोटो सापडला का आणि तो कीर्तीपर्यंत कसा पोहोचला हे याच्याविषयी काही कळलं का तुला? तेव्हा आता चंदनचे बोलणे पटकन आता शिवाला आठवते. चंदनने सांगितलेले असते की शिवा तो वस्तीतलाच पक्याचा फोटो आहे आणि तो कीर्तीपर्यंत आपल्या वस्तीतूनच पोहोचलाय, म्हणजे वस्तीतूनच कोणीतरी तो दिलाय की काय असे आता शिवाला ते सगळं आठवतं. शिवा चंदनला म्हणते की तुला असं म्हणायचं का वस्तीतलंच कोणीतरी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे? तेव्हा आता चंदन म्हणतो हो, तुला दिव्याबद्दल काय वाटतं? आणि चंदनने आता दिव्याबद्दल संशय शिवाच्या मनात आता जागा केलेला असतो हे आता शिवाला आठवतं. आणि ते सगळं आठवून आता शिवा नेहा समोर गाडीत बसून तो विचार करत असते. तेवढ्यात आता शिवा असे म्हणत नेहा ही शिवाला भानावर आणते. नेहा म्हणते की बोल ना, आशूचा गैरसमज दूर करायला तुला काहीतरी पुरावा मिळाला का? तर शिवा म्हणते नाही ना. तेव्हा आता नेहा म्हणते की शिवा, आता मला तर खूप टेन्शन यायला लागलं. तेव्हा आता नेहाची माफी मागत शिवा म्हणते की सॉरी यार नेहा. नेहा म्हणते की आता काही होणार नाही, माझ्या मनावरती काय बेतू राहिलंय ना ते तुला कळत नाहीये शिवा. आणि आता शिवा तुला माहिती आहे का, यामध्ये आपण बाहेर पडायचं सोडून अडकतच चाललोय. शिवा म्हणते की तुझ्या मनात काही नसताना सुद्धा तू हे सगळं तयार करायला तयार झालीस नेहा, आणि आशूविषयी तुझ्या मनात. तर नेहा म्हणते की हे बघ शिवा, आशू फक्त माझा मित्र आहे, तुम्ही दोघेच एकमेकांसाठी परफेक्ट आहात शिवा, मी नाही एवढं तू लक्षात ठेव. शिवा आता नेहाला म्हणते की हे बघ नेहा, तू आणि आशू ना लग्नापर्यंत जरी पोहोचलात ना तरी मी तुला खात्री देते की तुझं आणि आशूचं लग्न नाही होणार नेहा. नेहा म्हणते की माझ्यावर काय वेळ आली ना शिवा तुला माहितीच नाहीये. अगं आशू लग्नाला तयार झालाय आणि तोही त्याच्या संमतीने आणि आनंदाने आता तो सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्वसुद्धा झाला आहे, तुला कळतंय का शिवा? आणि आशूने हा जो निर्णय घेतला ना त्यामुळे माझी आई सगळेजण खुश आहेत आणि तुला माहीत नाहीये मला या विचाराने खूप त्रास होतोय. नेहा म्हणते की अगं मला झोपही व्यवस्थित लागत नाहीये. नेहा म्हणते की आपल्याला जे काही करायचं ना ते खूप लवकर करावं लागेल आणि तेही लग्नाच्या अगोदर शिवा. तेव्हा आता नेहाची ती अवस्था झालेली बघून शिवा म्हणते की तू शांत हो नेहा, तुझ्या मनात काय चाललंय ना आणि तुझ्या मनाची जी भीती आहे ना ती मला सगळी समजू राहिली. नेहा म्हणते की आता माझ्याकडे एकच पर्याय आहे. शिवा म्हणते कोणता? नेहा म्हणते की मी ना सगळ्यांसमोर जाऊन आता सगळं काही खरं खरं सांगते. तेव्हा आता शिवा म्हणते की याने काय होणार आहे नेहा, आशूच्या मनातील गैरसमज दूर होणार आहे का तुला असं वाटतं का? अजिबात नाही. आशूकडे बघत आता शिवा म्हणते की हे बघ, तू जर अशी माघार घेतली आणि नकार दिला ना तुझ्या जागी ते दुसरे मुलगी उचलून आणतील. शिवा म्हणते की हे बघ, आशूने किती जरी नाकारलं ना तरी मला माहिती आहे त्याचं माझ्यावर प्रेम आहे, तेव्हा नेहा तू काही काळजी करू नकोस. शिवा म्हणते की हे बघ नेहा, याचा तुला त्रास होतोय मला कळतंय, पण माझ्या प्रेमावरती माझा पूर्ण विश्वास आहे नेहा, तेव्हा तू काही काळजी करू नको. असे म्हणत आता शिवा ही नेहाला समजावते. शिवा म्हणते की माझ्यावर विश्वास ठेव. तर नेहा म्हणते की ठीक आहे, पण जे काही करायचं ते लवकर कर, कारण त्यानंतर माझ्याकडे फक्त एकच पर्याय उरतो शिवा. तर आता शिवा ही लगेचच आता विचार करून पुरावा शोधायला तयार झालेली असते आणि सगळ्यात अगोदर चंदनने सांगितल्याप्रमाणे दिव्याकडून दिव्याला रंगेहात पकडत आता दिव्या ही यामध्ये इन्व्हॉल्व असून हे सगळं कीर्तीने केल्याच्या सत्याचा पुरावा आता समोर आणून नेहा आणि आशूचं कसं शिवा लग्न मोडते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.